रयतेचा तो राजा पुत्र महाराष्ट्राच्या मातीचा, रयतेचा तो राजा पुत्र महाराष्ट्राच्या मातीचा, जिजाऊंच्या आशीर्वादाने केली ज्याने स्वराज्याची स्थापना, असा तो वीर शिवाजी जाणता राजा माझा, जाणता राजा माझा. क्षत्रिय कुलावंत सिंहासनाधीश्वर महाराज धीराज शिवछत्रपती महाराज की. अहो राजे हो जिर राजे रह जी जी, अहो राजे हो जिर राजे रह जी जी, अहो राजे हो जिर राजे रह जी जी. स्वराज्याचं बांधू तोरण, बांधू तोरण, संधी पाहून कोंढाणा किल्ला घ्यावा ताब्यात, अष्टमी मुहूर्त ठेव ध्यानात. जिजाबाई बदल राजगडात जी जी, जिजाबाई बदल राजगडात जी जी जी. अहो राजे हो जिर राजे रह जी जी, अहो राजे हो जिर राजे रह जी जी. कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मुघलांच्या हाती असणं बरं नाही, ती आपली अस्तिता आहे. प्रणाम केला मातेला, प्रणाम केला मातेला, केला मातेला, आमंत्रण दिलं सर्वांना, सर्व मावळे लागले का आम्हाला. शेलार मामा होते संगतीला. तेवढ्यात रायबाच्या लग्नाचं निमंत्रण घेऊन एक दूत महाराजांकडे आला आणि तेव्हा वरतीचा निरोप पाठविला, निरोप पाठविला हातानाजीला, तुम्ही लागा लगीन कार्याला, आम्ही जातो बघाया ढाईला. अहो राजे हो जिर राजे रह जी जी, अहो राजे हो जिर राजे रह जी जी. तानाजी मालुसरे हे कळताच ते काय म्हणतात, आम्ही लग्नात वरबा म्हणून मिरवायचं आणि आमच्या राजाने लढायला जायचं, हे कदापि शक्य नाही. तानाजीने मनी केला प्रण आणि दिले बघा वचन, आधी करू लग्न कोंढाण्याचे, नंतरच लग्न रायबाचे, घ्याव्या ऐकून एवढे आमचे रजी जी, घ्याव्या ऐकून एवढे आमचे रजी जी जी. प्रणाम केला राजाला, प्रणाम केला राजाला, केला राजाला. तानाजी वीर चालला, कमरेला बांधला शेला, टच मारली बघा घोड्याला, मारली घोड्याला जिरहा दिली, मारली घोड्याला जिरहा दिली. कोंढाण्याचे उंच शिखर हो, कोंढाण्याचे उंच शिखर, रात किरकिर मोठी अवघड, गडावर जावे तरी कसे, टाकावे कुणीकडून फासे. इतक्यात तानाजीने आपल्या पेठातील घोरपड बाहेर काढली. त्या घोरपडीचं नाव काय माहितीये? यशवंती. यशवंती चाल, घोरपड बांधली दोरीला, यशवंती कुंकू वाहतो तुला, आज यावे आमच्या मदतीला, गड येईल आमच्या हाताला, वचन दिलंय आम्ही राजाला, मावळे चढती वरतीला, जागी हो तू स्वाभिमानाला, असे करून चढले कोंढाणा, चढले कोंढाणा जिरहा दिली, चढले कोंढाणा जिरहा दिली. त्यावेळी कोंढाण्याचा किल्लेदार होता उदयभान नावाचा एक रजपूत. ए उदयभान्या, कोण? तानाजी. हा तुझा बाप तानाजी. अरे तू इथे काय करतोय शिवसेने? दिल्लीला चल, मुजरा कर, तुला किल्लेदार करतील. अरे हट, दिल्लीला मुजरा करणारी हलगत जात मराठ्यांची नाही. मी एक वेळ मोडेन पण वाकणार नाही. अरे मराठी माणसांना ताटकळत ठेवायला दोनच माणसांनी शिकवलं, एक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरा आहे बाळासाहेब ठाकरे. आणि मग तानाजीनं वार बघा केला, उदयभान बघा चौताळा, पलटवार त्याने बघा केला, तानाजीच्या फोडलं ढालीला, कमरेचा काढून शेला, शेल्यावर घेती वाराला, उदयभानजी पिसाळाला, उदयभानाच्या एका वाराला तानाजीचा हात उडविला, इंच इंच जखमा अंगाला, रक्ताने विहीर न्हालेला. रक्ताच्या थारोळ्यात तानाजीला बघून ऐंशी वर्षाचे शेलार मामा उदयभानावर धावून गेले. मामांनी मारलं उड्डाणाला, दात खाऊन गेला वाराला, रक्त लागले होते तलवारीला, छातीवर मामा बसलेला, दातांनी फोडलं नरडीला, सपासप करती वाराला, उभा चिरला उदय भाण्याला, उदय भाण्याला जिरहा दिली, उदय भाण्याला जिरहा दिली, उदय भाण्याला जिरहा दिली. जंगलात झालेल्याला साग म्हणतात, सापाच्या विषारी जातीला नाग म्हणतात आणि माझ्या शूर शुभाला जिजाऊंचा वाघ म्हणतात. जय भवानी, जय शिवराय.